निर्भीड, सडेतोड, वास्तववादी व सर्वसामान्य जनतेचे हक्काचे व्यासपीठ SKP Zatka News YouTube channel सुरू करण्यात आलं आहे. तरी सर्व प्रेक्षकांनी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन मिळवण्याकरता बेल आयकॉन प्रेस करा. असं म्हणतात की म्हातारपण म्हणजे दुसरं बालपणच असतं. बालपणासारखं म्हातारपण देखील मिश्किल आणि खट्याळ असतं. प्रस्तुत कवितेमध्ये वयाची साठी ओलांडल्यानंतर वृद्धांच्या निखळ भावना विनोदी शैलीमध्ये मांडल्या आहेत. थंड हवेच्या ठिकाणी जसा नेहमीच गारवा असतो तसाच साठीच्या पुढचा म्हातारा थोडा जास्तच हिरवा असतो. उजेडाचा त्रास होतो म्हणून गॉगल वापरत असतो. काळ्याभोर काचेमागून निसर्ग सौंदर्य न्याहाळत असतो. शेजारीण घरी आली की आनंदाने हसत असतो. बायकोला चहा करायला लावून स्वतः गप्पा मारत बसतो. कारण साठीच्या पुढचा म्हातारा थोडा जास्तच हिरवा असतो. पाय सतत दुखतात म्हणत घरच्या घरी थांबत असतो. बाकी सगळ्या दिवशी मात्र मित्रांबरोबर भटकत असतो. चार घास कमीच खातो असं घरात सांगत राहतो. भजी, समोसे, मिसळपाव बाहेर खुशाल चापत असतो. कारण साठीच्या पुढचा म्हातारा थोडा जास्तच हिरवा असतो. औषधाचा डोस गिळताना घशामध्ये अडकत असतो. पार्टी चकना खाता खाता चार चार पेग रिचवत असतो. अध्यात्माच्या गप्पा मोठ्या चार चौघात झोडत असतो. मैत्रिणींच्या घोळक्यात मात्र रंगेल काव्य ऐकवत असतो. कारण साठीच्या पुढचा म्हातारा थोडा जास्तच हिरवा असतो. साठीच्या पुढचा म्हातारा आता निवृत्तीत गेलेला असतो. विरंगुळ्याला जुन्या जुन्या आठवणीत रमत असतो. काम नसतं हातामध्ये, किंमत नसते घरामध्ये. म्हटलं तर ज्येष्ठ असतो तरी बराच तरुण असतो. संपून गेलेलं तारुण्य पुन्हा आणून पाहत असतो. कारण थंड हवेच्या ठिकाणी जसा नेहमीच गारवा असतो तसाच साठीच्या पुढचा म्हातारा थोडा जास्तच हिरवा असतो.